फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Special Swad Marathi या चॅनलवर. तर बघा, आज आपण ही चिवळीची भाजी बनवणार आहोत. तुमच्या भागामध्ये याला काय नाव आहे हे मला कमेंट करायला विसरू नका. तर बघा, अशा पद्धतीने मी ही भाजी तोडून घेतलेली आहे. त्यानंतर ही भाजी 5 ते 6 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी. याला भरपूर अशा पद्धतीने माती लागलेली असते. एका भांड्यामध्ये ही भाजी आपण काढून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर यामध्ये आपण आता तिखट 1 चम्मच, 1 चम्मच हळद, हा छोटा चम्मच आहे त्याच्यामुळे एक मोठा चम्मच मी तिखट टाकलेला आहे आणि अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे, एक मोठा चम्मच किचन किंग मसाला किंवा तुम्ही गरम मसालासुद्धा वापरू शकता, चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ. मी ही थोडी ओलसर भाजी बनवणार आहे त्याच्यामुळे मी बेसन पीठ कमी वापरलेलं आहे. जर तुम्हाला मोकळी भाजी बनवायची असेल तर तुम्ही बेसन पीठचं प्रमाण जास्ती घ्यावं. मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, तुम्ही 1 वाटी किंवा 1.5 वाटीसुद्धा घेऊ शकता, पण भाजीची टेस्ट येणार नाही, फक्त पीठ लागेल, त्याच्यामुळे मी पीठ अगदी कमी घेतलेलं आहे, अर्धी वाटी. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर पाणी टाकून त्याला व्यवस्थित असं भिजवून घेऊया. बघा अशा पद्धतीने. आपण याच्यामध्ये सुके मसाले वगैरे सगळे वापरलेले आहे, त्याच्यामुळे फोडणीमध्ये आपण काहीही घालणार नाही. तर बघा, हे भाताचे डबे आहे, मी कुकरमध्ये याला वाफवणार आहे. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा ह्या भाजीला वाफवू शकता किंवा स्टीम देऊ शकता. तर अशा पद्धतीने मी ही भाजी पसरवून घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये ही भाजी येणार नाही म्हणून दोन भांड्यामध्ये मी याला डिव्हाइड केलेलं आहे. बघा, दोन्ही भांड्यांमध्ये ही भाजी मी काढून घेतलेली. अशा पद्धतीने आणि कुकरला आपण याला जसं वरण भात शिजवतो त्या पद्धतीने याला आपण शिजवून घ्यायचं आहे. तर आपली भाजी वाफवून झालेली आहे आणि कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर याला आपण फोडणी देऊया. कढईमध्ये 3 मोठे चम्मच तेल ॲड केलेलं आहे. यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरलेला आहे. या भाजीला कांदा थोडा जास्तीच लागतो, भाजी खूप टेस्टी होते. कांदा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण परतून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने आपला कांदा जो आहे तो फ्राय झालेला आहे. त्यानंतर आपण जी भाजी वाफवली होती ती याच्यामध्ये ॲड करून घेऊया.
आपण फोडणीमध्ये काहीही घातलेलं नाही आहे, कारण आपण जेव्हा भाजी वाफवली त्यामध्येच आपण सुके मसाले वगैरे सगळे ॲड केलं होतं. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही भाजी आपण 4 ते 5 मिनटं व्यवस्थित शिजवून घेऊया, कढईमध्ये झाकण न ठेवता. 5 मिनटानंतर तुम्ही बघू शकता भाजी मस्त अशी दाटसर झालेली आहे आणि आपली भाजी ही शिजून तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.